तर आज मी बनवणार आहे मस्त सिम्पल अशी व्हेज थाळी. कधी पाहुणे घरी आले किंवा सणासुदीला किंवा तुम्हाला कधी बाहेर जाऊन खाऊशी वाटलं तर अशी मस्त व्हेज थाळी तुम्ही घरी बनवू शकता. तर सगळ्यात आधी आपण व्हेज पुलाव बनवणार आहोत. तर भाज्या इथे मी कट करून घेतलेल्या आहेत, बीन्स, फ्लावर, कांदा, शिमला मिरची, मटार आणि आलं लसूण पेस्ट, त्याचबरोबर खडे मसाले आणि तांदूळसुद्धा धुवून घेतलेला आहे. यामध्ये खडे मसाल्यामध्ये बेसिक खडे मसाले आपले नेहमीचे ते घेतलेले आहेत. आता कुकरमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे तेल आणि त्यामध्ये आपल्याला खडे मसाले घालून तळून घ्यायचे आहेत, छान परतून घ्यायचे आहेत. 2 विलायची, लवंग, काळी मिरी आणि तमालपत्र, दालचिनी घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये उभा चिरलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. अगदी सिम्पल असा हा भात बनवणार आहे, पण चवीला अगदी मस्त लागतो. ज्या भाज्या तुम्हाला आवडतील त्या तुम्ही ह्यामध्ये घालून घेऊ शकता. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. तर कांदा आपला इथे परतलेला आहे व्यवस्थित. आता यामध्ये आपल्याला एक 3-4 हिरव्या मिरच्यामध्ये कट करून घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची 1 चमचाभर, तीही आपल्याला यामध्ये परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण ज्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्या ह्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तुम्ही आवडीनुसार ह्यामध्ये भाज्या घालून घेऊ शकता. तर भाज्या घालून आपल्याला एक 2-3 मिनटं तेलावरती भाज्या ह्या परतून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये ओला मटार जो आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे, तोही आपल्याला घालून 2-3 मिनटं परतून घ्यायचा आहे. आणि यामध्ये मी बिलकुल जास्त मसाल्यांचा वापर करणार नाही आहे, फक्त थोडीशी धना पावडर, थोडीशी जिरेपूड आणि ह्यामध्ये थोडासा बिर्याणी मसाला घालून घेणार आहे. सिम्पल असा व्हेज पुलाव आहे, चवीला खूप सुंदर लागतो. तर इथे मी घेतलेला आहे बिर्याणी मसाला, साधारण 1 ते 1.5 चमचा इतका बिर्याणी मसाला यामध्ये मी घालून एक 2 मिनटं आपल्याला घ्यायचा आहे परतून. त्यानंतर धुतलेला तांदूळ आहे तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. बासमती तांदूळ आहे हा. तर 10-15 मिनटं भिजवून ठेवायचा आहे, म्हणजे धुवून ठेवायचा आहे, म्हणजे तांदूळ मस्त मोकळा आणि मऊ लुसलुशीत शिजतो. तर तांदूळ यामध्ये घालून घेतलेला आहे. पुन्हा आपल्याला तेलावरती एक 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता जितका तांदूळ घेतलेला आहे ना त्यानुसार तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. मी आता इथे 1 वाटीभर तांदूळ घेतलेला आहे, तर 1.5 वाटी इतकं पाणी घेणार आहे. त्यानंतर 1 वाटीभर मी पनीर यामध्ये घालून घेतलेला आहे. पनीर तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता, पण मी यामध्ये डायरेक्टली पनीर घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे पाणी. तर 1.5 वाटी इतकं पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुम्हाला तुमच्या अंदाजानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि 2 शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. आणि इथे भाजीसाठी मसाला मी काढून घेतलेला आहे. आधीच मसाल्याची तयारी करून घेतली होती मी. यामध्ये आहे कांदा, टोमॅटो, घरचे मसाले, काजू, आलं, लसूण यामध्ये घालून घेतलेला आहे. मसाला चांगला परतून थोडंसं पाणी घालून मी शिजवून घेतलेला आहे. आता याचं आपल्याला करायचं आहे वाटण. यामध्ये मीठ, मसाले सगळे घातलेले आहेत. आता भाजी आपण फोडणीला घालून घेणार आहोत. तर कढई तापायला ठेवलेली आहे, मसाल्याचंही वाटण मी इथे केलेलं आहे. आता तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला कढईमध्ये, त्यामध्ये घालून घ्यायचं आहे तमालपत्र आणि दालचिनी, आणि जो वाटलेला मसाला आहे ना तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे.
आणि छान तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. आपण जेव्हा नेहमी बाहेर हॉटेलमध्ये जी भाजी खातो ना त्यामध्ये जी वापरली जाणारी ग्रेव्ही असते, जो मसाला बनवला जातो तो याच पद्धतीने बनवला जातो. त्यामुळे भाजीला थिकनेस पण छान येतो आणि भाजीची ग्रेव्ही ही मस्त तयार होते. तर यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. मी मसाला तयार करताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे थोडंसं मीठ यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. तर इकडे आपल्या कुकरच्याही शिट्ट्या झालेल्या आहेत. 2 शिट्ट्या फक्त आपल्याला करून घ्यायचा आहे आणि 2 मिनटं गॅस आपल्याला मंद करून ठेवायचा आहे, म्हणजे भात व्यवस्थित आणि मऊसूत शिजतो. तर कुकरचे शिट्टे इथे झालेले आहे आणि आपला मसालाही छान परतून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता छान असं तेलही सुटलेलं आहे आणि मसालाही छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पनीर आणि मटार घालून घ्यायचा आहे. मटार पनीरची भाजी बनवणार आहे मी. तर छोटे छोटे तुकडे पनीरचे मी करून घेतलेले आहे. तर पनीर यामध्ये आपण घालून घेऊया आणि तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पनीर यामध्ये शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. हे मस्त मलाई पनीर आहे, त्यामुळे मी अजिबात शॅलो फ्राय वगैरे केलेलं नाही आहे. आता यामध्ये मी थोडासा मटार घालून घेतलेला आहे, मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपल्याला किती थिकनेस भाजीचा हवा आहे किंवा किती पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मीडियम पाणी मी यामध्ये म्हणजे थोडंसं ग्लासभर पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता 10 मिनटं भाजी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे लो टू मीडियम फ्लेमवरती. आता इथे आपला कुकरही झालेला आहे. आता आपण झाकण काढून पाहूया आपला भात व्यवस्थित झाला आहे की नाही. तर भात अगदी तुम्हाला लक्षात आलंच असेल, भात अगदी मस्त शिजलेला आहे. थोडासा गरम आहे त्यामुळे थोडासा चिकट जाणवणार, पण जसा थंड होईल ना त्यानुसार भात अगदी मोकळा आणि सुटसुटीत तयार होतो. आता यामध्ये थोड्याशा भाज्याही आहे त्यामुळे थोडंसं चिकट तुम्हाला जाणवेल इथे, पण भात अगदी मस्त तयार होतो हा आणि अगदी सिम्पल असा आहे. तर आपली भाजीसुद्धा इथे तयार झालेली आहे मटार पनीरची आणि तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही अगदी मस्त आलेली आहे. तर इथे आपला भात आणि मटारची भाजीसुद्धा तयार झालेली मटार पनीरची. आता आपण बनवून घेणार आहोत दाल तडका. तर कुकरमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे तेल. मी भात ज्या कुकरमध्ये केलं होतं त्याच कुकरमध्ये मी दाल तडका बनवणार आहे. तर तेल घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जिरा मोहरी घालून घ्यायची आहे. त्यानंतर घालायचं आहे थोडंसं हिंग. डायरेक्टली आपण हा दाल तडका बनवणार आहोत, अगदी झटपट तयार होतो आणि चवीलाही एकदम मस्त लागतो. तर थोडंसं मी आलं लसूण पेस्ट यामध्ये घालून घेतलेली आहे, हलवून घेऊया थोडीशी. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा छान तांबूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. या पद्धतीची डाळ चवीलाही मस्त लागते आणि अगदी झटपट तयार होते. हॉटेल स्टाईल ढाबा स्टाईलमध्ये जी दाल तडका दाल फ्राय असते ना ती याच पद्धतीने बनवली जाते आणि चवही आपली या दाल तडक्याला अगदी हॉटेल स्टाईलच येणार आहे. आता कांदा छान परतून झाला आहे तर यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे टोमॅटो. साधारण मी एक मीडियम साईजचा टोमॅटो कट करून यामध्ये घालून घेतलेला आहे. टोमॅटोही छान परतून घ्यायचा आहे व्यवस्थित आपल्याला यामध्ये. आणि या पद्धतीची डाळ इतकी चवीला छान लागते ना, जर भाजी नसेल ना तर तुम्ही या डाळीबरोबर सुद्धा चपाती खाऊ शकता, इतकी सुंदर ही डाळ लागते. आता यामध्ये मी अर्धा चमचा घालून घेतलेली आहे हळद, पाऊण चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे, थोडीशी धना पावडर आपल्याला घालून घ्यायची आहे.
मसाला तर आपल्याला ह्यामध्ये हलवून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. सगळं काही आपण डायरेक्टली फोडणीमध्येच घालणार आहोत, वेगळं अजिबात सेपरेट काही करणार नाही आहे. तर मसाला मीठ वगैरे घालून घेऊन छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालून घ्यायची आहे आपल्याला डाळ. तर मी ते तूर डाळ आणि मूग डाळ दोन्ही सेम क्वांटिटीमध्ये घेतलेली आहे, अर्धी तूर डाळ आणि अर्धी मूग डाळ. तुम्हाला आवडत असेल ती डाळ यामध्ये तुम्ही घालून घेऊ शकता. मसूर डाळ घालू शकता किंवा थोडीशी उडीद डाळ किंवा थोडीशी हरभरा डाळसुद्धा घालून घेऊ शकता. मी फक्त यामध्ये तूर डाळ आणि मूग डाळच घातलेली आहे. आता एकसारखी हलवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी आणि 3 शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या आहेत नेहमीप्रमाणे, म्हणजे आपली डाळ व्यवस्थित शिजेल आणि कच्ची पण राहणार नाही. तर यामध्ये थोडंसं आपल्याला आता साजूक तूप घालायचं आहे, म्हणजे आपली जी डाळ आहे म्हणजे डाळ तडका जी आहे ना ती अगदी मस्त चवीची होईल. तर एक चमचाभर मी फक्त साजूक तूप यामध्ये घातलेलं आहे. आता झाकण लावून घेणार आहे आणि फक्त 3 शिट्ट्या आपल्याला याच्या करून घ्यायच्या आहेत. तर 3 शिट्ट्यामध्ये डाळ व्यवस्थित शिजते. तर अर्धवट डाळ आपल्याला शिजवायची नाही आहे, डाळीचा गाळ झाला पाहिजे, एकजीव झाली पाहिजे, इतकी आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. तर इथे आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहे. आता आपण झाकण काढून घेऊया आणि आपली डाळ शिजली की नाही ते आपण पाहून घेऊया आता. तर तुम्ही पाहू शकता डाळ अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता ती घोटून घेऊया, रवीने घोटून घेऊ शकता किंवा डाळ चांगली जर शिजली असेल ना तर चमच्याने व्यवस्थित घोटली जाते. तर तुम्ही पाहू शकता डाळ अगदी मस्त शिजलेली आहे. तर चमच्याने व्यवस्थित ती घोटली गेलेली आहे, एकसारखी झालेली आहे, एकजीव झालेली आहे डाळ इथे आपली. आता डाळ आपली इथे झालेली आहे तयार. आता आपण याला तडका देणार आहोत. तर तडक्याचं भांडं ठेवलेलं आहे मी तापायला, त्यात घातलेलं आहे तेल आणि आता 1 ते 1.5 चमचा आपल्याला यामध्ये फक्त तूप घालून घ्यायचं आहे, साजूक तूप, आणि 1 चमचाभर घालायचं आहे जिरं. त्यानंतर थोडंसं हिंग यामध्ये घालून घ्यायचं आहे, ठेचलेला लसूण आणि एक 4-5 सुक्या लाल मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायच्यात. आणि हा तडका आपल्याला डायरेक्ट ह्या डाळीमध्ये घालून घ्यायचा आहे. तर आपला तडका इथे मस्त तयार झालेला आहे. आता हा तडका ह्यामध्ये घालून लगेच झाकण लावून घ्यायचं आहे, म्हणजे तडक्याची जी वाफ आहे ना ती बाहेर जाणार नाही आणि आपली डाळ मस्त तयार होईल. तर दाल तडका आपली इथे मस्त तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी परफेक्ट ढाबा स्टाईल किंवा हॉटेल स्टाईल जी दाल तडका असते ना अगदी सेम तशीच चवीला लागते आणि एकदम झटपट तयार होते. तर आपला दाल तडकाही तयार झालेला आहे, आपला व्हेज पुलाव त्याचबरोबर मटर पनीरची भाजी तयार झालेली आहे आणि ताटही इथे मी वाढून घेतलेलं आहे. नेहमीप्रमाणे आपली जी चपाती बनवतो तशीच पण मी ट्रायंगल शेपमध्ये इथे चपाती बनवलेली आहे. खीर बनवली होती तीही ताटात वाढून घेतलेली आहे. त्याचबरोबर मटार पनीरची भाजी, दाल तडका आणि जो व्हेज पुलाव आपण केलेला आहे तोही ताटात मी इथे वाढून घेतलेला आहे. त्याचबरोबर कांदा, टोमॅटो आणि लिंबू हे एका प्लेटमध्ये असं वाढून घेतलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा ही थाळी घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.